आणि सर्व शेतकरी मित्रांना विनंती आहे, हा व्हिडिओ आता जरी लाईव्ह चालू असेल, आता जरी हा व्हिडिओ मी बनवत असेल तर तुम्ही एक प्रकारे लाईव्हच्या पद्धतीने म्हणजे लाईव्हसारखाच व्हिडिओ तुम्ही बारापर्यंत, दोन वाजेपर्यंत आणि संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंतसुद्धा हा व्हिडिओचा आनंद म्हणजे व्हिडिओचा बाजारभाव तुम्ही घेऊ शकता, व्हिडिओ बघू शकता. एक प्रकारे लाईव्ह व्हिडिओच असता हो आणि हा अपलोड होतो नंतरनं नंतरनं दिवसभर हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आज आहे एकोणतीस तारीख, आज शनिवार. सोलापूर मार्केटमध्ये आवक ही वाढलेली आहे. नमस्कार संतोष मोप संतोष काटकर नमस्कार, विनायक मोपकर नमस्कार, विशाल सर नमस्कार, सर्वांना नमस्कार. शिरापूर येथून सुद्धा भरपूर शेतकरी बघत असतात. आज आवकमध्ये आपल्याला वाढ आहे. मागील चार दिवसापासून आपल्याला जी आवक होती ती दीडशेच्या जवळ, एकशे चाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे पन्नास, एकशे साठ म्हणजे दीडशेच्या जवळजवळ आवक आपल्याला दिसून येत होती. पण आज आपल्याला जी आवक आहे ती जवळजवळ पन्नास गाडींनी आवक वाढ दिसून येते. टोटल दोनशे गाड्यांची आज सोलापूर मार्केटमध्ये आवक आलेली आहे. उन्हाळी कांद्याचा बाजारभाव आणि नवीन कांद्याचा बाजारभाव आपण थोड्या वेळानं बघूया. पुढच्या दोन तीन मिनिटामध्ये घंटा वाजेल. लिलाव बरोबर दहा वाजता सुरू होतो. दत्ता शेखर नमस्कार, राजेंद्र नमस्कार, रामदास तुमचा पहिला कमेंट होता, नमस्कार रामदास, धन्यवाद लवकर आलात. आदोरे भीमराव नमस्कार, सुदर्शन गुड मॉर्निंग, राजेंद्र नमस्कार, प्रतीक नमस्कार, रामराम सर्वांना रामराम, गुड मॉर्निंग. आदोरे भीमराव बरोबर आहे. आज सोलापूर मार्केट येथे आवक वाढलेली आहे, शनिवार असल्यामुळं, रविवार उद्या सुट्टी, तरी पण बाजारभावामध्ये काय हालचाल होते का, बाजारभाव कसा जाणार आहे हे आपल्याला बघायचं आहे. उन्हाळी कांदा जवळजवळ आता अंतिम टप्प्यात आलेला आहे, टिकवण क्षमता खराब होत आहे आणि एक माहितीनुसार असं समोर आलेलं आहे की जे एक्सपोर्ट होते काही गाड्या, म्हणजे थोडेफार काही गाड्या होत आहेत, त्याच्यामध्ये कोंब फुटून येत आहेत असं समोर आलेलं आहे जुन्या कांद्याला. तर अंकुश नमस्कार, नवीन कांदा हळूहळू काय ते तर बोला. गणेश सांगतोय मी पुढच्या व्हिडिओमध्ये पूर्ण सांगू आपण हळूहळू. लिलावाला आता सुरुवात होईल, घंटा वाजेल. लाल कांद्याचा बाजारभाव आपण काल बरेच वक्कल किंवा बऱ्याच लिलावामध्ये आपल्याला लाल कांद्याचा जो बाजारभाव आहे, कांदा बघून साईज बघून चौदा रुपये, अठरा रुपये, वीस रुपये, बावीस रुपयेपर्यंत सुद्धा, तेवीस रुपयेपर्यंत सुद्धा आपल्याला लाल कांदा नवीन कांदा बाजारभाव गेलेला दिसलेला आहे. बरोबर. आता हळूहळू आपण पुढे जाऊ, लिलावाला घंटा वाजेल, सुरुवात होईल नवीन.
दुसरीकडे उन्हाळी कांदा जो बाजारभाव आहे किंवा उन्हाळी कांद्याच्या विक्रीचा आता काळ आहे तो आता संवेदनशील टप्प्यावर येताना दिसून येत आहे. हवामान अचानक बदल किंवा थंडी, गारवा, कांद्यासाठी साठवण जी आहे ती क्षमता आता पूर्णपणे कमी होण्याचे चान्सेस आहेत. तर शेतकरी मित्रांनो, क-, काही ठिकाणी असे परिणाम स-, समोर आलेले आहेत, म्हणजे कांद्याला कोंब फुटू लागलेले आहेत असं माहितीनुसार समोर आलेलं आहे. दुबई आणि श्रीलंका इथं निर्यात होत असतोय, हळूहळू प्रमाणात थोडं थोडं निर्यात होत असते. ओ नमस्कार मालक, झालं घंटा वाजलं, चालू करायचं, येतो नंतर ना भेटू. बोला की, येतो येतो, घंटा वाजले. तर दुबई आणि श्रीलंकेत काही प्रमाणात निर्यात होत असते. उन्हाळी कांद्यात हे वाहतुकीच्या दरम्यान जर ट्रान्सपोर्ट होते त्यावेळेस काही वक्कलमध्ये कोंब फुटल्याचं असं माहिती समोर आलेलं आहे, तक्रार आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता सावधगिरी बाळगून तुमचा जुना कांदा, उन्हाळी कांद्याचा गुणवत्ता तपासून घ्या आणि त्यानुसार तुम्ही प्लॅन करा आणि डिसिजन घ्या, निर्णय घ्या आणि कांदा विक्री करू शकता. तर सुरुवातीला बघूया, सुरुवातीला नवीन कांद्याचा बाजारभाव असेल तर नवीन कांद्याचा लिलाव बघू, जुना असेल तर जुना बघू. डाव्या साईडला जुन्या कांद्याचा लिलाव चालू आहे, म्हणजे शेडमध्ये घंटा वाजला तिथून. नवीन असेल तर नवीन बघू. ओके, इथं आहेत दोन चार लॉट आहेत, बघूया काय जातोय. काका एक मिनिट बघूया. नवीन कांदा दोन तीन लॉट आहेत इथं. गोल्टी कांदा दोनशे रुपये चालू आहे, नवीन आहे. गोल्टी नाही, चिंगळे आहे. चिंगळी कांदा चालू आहे लिलाव. गोल्टी कांदा आहे, सॉरी चिंगळी कांदा आहे. चिंगळी बाजारभाव आपण बघतोय नवीन कांद्याचा तीनशे रुपयेपर्यंत चालू आहे. चार पाच चार पाच लॉट आहेत, काय जातोय बघूया. जुना दाखवतो, एवढं दोन तीन लॉट बघून जुन्या कांद्याकडे जातोय आपण. प्रतीक, दोन मिनिटं, प्रतीक यांचा कमेंट आहे, जुना कांदा दाखवा. नमस्कार.
साडेपाचशे सहाशे रुपये चालू आहे. आता हा उन्हाळी कांदा आहे, एक वक्कल मध्येच उन्हाळी कांदा आहे, त्याच्यानंतर ना पुढचा नवीन वक्कल आहे, नवीन लाल कांदा आहे. बघूया काय जातो. हा नवीन आहे. आता लाल कांद्याचा बाजारभाव बघूया.
ग्यारह सौ रुपये, साढ़े ग्यारह, बारह सौ रुपये, साढ़े बारह, तेरह सौ रुपये, तेरह सौ, चौदह सौ रुपये, साढ़े चौदह, पंद्रह सौ रुपये, पंद्रह सौ पच्चीस, पंद्रह सौ पचास, पंद्रह सौ पंचहत्तर रुपये, पंद्रह सौ पंचहत्तर,
हाँ, अली भाई, अली भाई, अली भाई,
पंधराशे पंच्याहत्तर, सोळा रुपये चालू आहे. नवीन कांद्याचा लिलाव आपण बघत आहोत. एन एन डी यांचा लिलाव चालू आहे.
सोलह सौ पंचहत्तर, सत्रह सौ रुपये, सत्रह सौ
हाँ, माला हो, शांतू मालक, क्वालिटी है, क्वालिटी है, क्वालिटी है.
सत्रह सौ रुपये,
हाँ, शांतू मालक, शांतू मालक,
सत्रह सौ रुपये,
माल है, माल है.
सत्रह सौ रुपये, सत्रह सौ, सत्रह सौ पच्चीस, सत्रह सौ पच्चीस, सत्रह सौ पच्चीस, सत्रह सौ पंचहत्तर.
हाँ, सादिक शेठ, सादिक शेठ,
आवाज येतोय एकदा कमेंट करा. नवीन कांद्याचा भाव आपण बघत आहोत, काय बीट चालू आहे.
अठारह सौ पच्चीस, अठारह सौ पच्चीस, अठारह सौ पचास, अठारह सौ पचास रुपये, अठारह सौ पचास, अठारह सौ पचास रुपये, अठारह सौ पचास, एकोणीस सौ रुपये, एकोणीस.
एकदा कमेंट करा काय बीट चालू आहे. लंकेश बरोबर आहे. अठराशे एकोणीसशे चालू होता, तर फायनल एक लॉट आपल्याला नवीन कांद्याचा दोन हजार रुपयापर्यंत फायनल गेलेला आहे. त्याची साईज मी दाखवतोय तुम्हाला. आणि त्याच्या पलीकडं जो चिंगळे होता तो तीनशे रुपये गेलेला आहे. आता परत एकदा नवीन लॉट नवीन कांदा बघूया.
हाँ, साढ़े तेरह, ओ चौदह सौ करो, बराबर करो. ओ शेठा माल है, अनिल भाई माल है, क्वालिटी है, क्वालिटी है. हाँ, डबल एस.
हाँ चलो पीछे पीछे पीछे.
शेतकरी मित्रांनो, नवीन कांद्याचे तीन लॉट होते, पंधराशे पंचवीस रुपये, दोन हजार रुपये आणि चिंगळी कांदा. नमस्कार, चिंगळी कांदा सांगा, कमेंट करा एकदा. पंधराशे पंचवीस रुपये एक लॉट बघायला भेटलेला आहे, दोन हजार रुपयाचा एक लॉट बघायला भेटलेला आहे आणि एक चिंगळी कांद्याचा लॉट बघायला भेटलेला आहे. एवढे कांद्याची साईज आणि कांद्याची तुम्हाला दाखवतोय मी. हा चिंगळी कांदा गेलेला आहे, तीनशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. तीन चार लॉट आपल्याला बघायला भेटलेला आहेत. नवीन कांद्याचा तीनशे रुपये गेलेला आहे आणि ह्याच्या अलीकडचा जरा साईज होता, याला दोन हजार रुपये असा बाजारभाव बघायला भेटलेला आहे. एन एन डी यांचा लिलाव आत्ता झालेला आहे, त्यांच्या लिलावामध्ये आपल्याला दोन हजार रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. आणि याच्यापेक्षा थोडा साईज <coughs> लहान आहे, पण तो पंधराशे पंचवीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. पुढचा वक्कल. आता आपण परत नवीन कांदा असेल तर नवीन कांद्याकडे जाऊया, जुना कांदा असेल तर जुन्या कांद्याकडे जाऊया. एकदा एकदा कमेंट करा, जुना कांदा किंवा नवीन कांदा. बघतो मी, प्रयत्न करतो अजून कुठं नवीन कांदा आहे का. प्रतीक यांचा कमेंट आहे, जुना मोहम्मद गौस यांचा दाखवा लिलाव. ओके प्रतीक, बघूया. आज जी आवक आहे ती दोनशे आवक झालेली आहे. आवकचा आपल्या मार्केटवर काही फरक दिसतोय का, काही होतोय का परिणाम, काय बाजारभावामध्ये काय हालचाल दिसते का, ते आपल्याला बघायचं आहे. इथं मोहम्मद गौस यांचा लिलाव, उन्हाळी कांद्याचा लिलाव चालू आहे, जुन्या कांद्याचा लिलाव चालू आहे. आता इकडं अलीकडं आल्यावर आपण जाऊया समोर. इकडचा चांगला कांदा होता, इथं लिलाव बहुतेक झालेला आहे, नवीन कांदा होता इथं. तर ठीक आहे, बघूया अजून दोन चार मिनिटांनी आपण नवीन कांद्याकडे जाऊया. तोपर्यंत इथला बाजारभाव बघूया, जुन्या कांद्याचा बाजारभाव बघूया एक पाच मिनिटं. फक्त बावन्न लाईक झालेले आहेत. तीन लॉट आपल्याला बघायला भेटलेला आहे. पंधराशे पंचवीस रुपये एक लॉट गेला होता. नमस्कार मालक, बोला की. पंधराशे पंचवीस रुपयाचा नवीन कांद्याचा एक लॉट बघायला भेटला होता. दोन हजार रुपयाचा एक लॉट बघायला भेटलेला आहे आणि चिंगळी जो कांदा आहे तो तीनशे रुपयापर्यंत बघायला भेटला होता. आता या ठिकाणी एवढे एक सात आठ वक्कल बघूया. जुन्या कांद्याचा चालू आहे लिलाव.
हाँ सौ रुपये लिखो, हाँ दो सौ लिखो भाई. हाँ एक हजार, एक हजार, एक हजार ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह.
गणेश, जुन्या कांद्याचाच भाव आपण बघतोय. इथं सुपर एक्सपोर्ट क्वालिटीचा कांदा आहे. एवढा वक्कल बघूया. पुढं साडेबारा रुपये चालू आहे, म्हणजे ॲव्हरेज माल आहे. तीन नंबर तीन नंबर कांदा साडेबारा रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं साडेचारशे रुपये चालू आहे. उन्हाळी कांदा साडेपाचशे रुपये पोहोचलेला आहे. गोल्टी कांदा आहे, साईज लहान आहे, सातशे रुपयेपर्यंत फायनल गेलेला आहे. आता हे जे पिशवी फोडत आहेत हा एक्सपोर्ट क्वालिटीचा साईज आहे, निवड व्यवस्थित आहे, कलर पॉश आहे. याला बाजारभाव बघूया कुठेपर्यंत जातोय.
तेवीस, तेवीस,
चालू आहे. कांदा मोठा आहे,
एकदा कमेंट करा काय बीट चालू आहे. मोठा साईज कांदा आहे.
बघू शकता कांदा
तेवीस सौ, तेवीस सौ,
गुलाबी कलरचा कांदा आहे, तेवीसशे रुपये चालू आहे.
जीके
सुधाकर, बघूयात आपण सुधाकर पवार परवा कांदा सुद्धा
तेवीस, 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 तेवीस,
तेवीस रुपये चालू आहे. साईज आहे, मोठी साईज कांदा, गुलाबी कलरचा आहे, तेवीस रुपये.
तेवीस, तेवीस, तेवीस,
प्रतीक लोकेश बरोबर आहे, तेवीस रुपये चालू आहे. व्यापारी आहे तिथं, बघूया पुढं सरकतोय का बघूया. अडीच अडीच हजार रुपयेपर्यंत जातोय का बघूया. भरपूर मार्केट गरम दिसतोय शनिवार असल्यामुळं.
तेवीस,
ओ शेडा, ओ भेंबे, ओ भेंबे शेठ.
शंभर लाईक करचाल आशा करतो. शंभर लाईक करून घ्या. तेवीस रुपये लिलाव चालू आहे, अजून फायनल झालेला नाही आहे. क्वालिटी कांदा आहे, साईज आहे जबरदस्त.
तेवीस, तेवीस जानते बरोबर आहे ना? तेवीस, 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 तेवीस कोणी शेतकरी आहे? तेवीस जानते, तेवीस जीके फुल.
ओके, तेवीसच्या पुढं व्यापारी घ्यायला तयार नव्हते, तो फायनल दोन हजार तीनशे रुपयेपर्यंत कांदा गेलेला आहे. त्याच्या पुढं अठरा रुपये चालू आहे, एकोणीस रुपये चालू आहे.
एकोणीस, एकोणीस, क्वालिटी आहे एकोणीस,
हा कांदा एकोणीस रुपयाने चालू आहे, लिलाव चालू आहे.
एकोणीस, एकोणीस, कुठे एकोणीस, एकोणीस जानते. हाँ हाँ ठीक है, एकोणीस लिखो अपने नाम.
सत्याऐंशी लाईक, शंभर लाईक करचाल. हा कांदा एकोणीस रुपयेपर्यंत गेलेला आहे.
हाँ, एक हजार ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, तेरह,
उन्हाळी कांदा आहे, जुना साठवलेला कांदा आहे, एकोणीस रुपयेपर्यंत. दोन हजार तीनशे रुपयेपर्यंत हा गेलेला आहे.
तेरह, तेरह, वी एस
जवळजवळ आपल्याला दोनशे गाड्यांची आज आवक आहे, तरी आपल्याला मार्केट हे स्थिर दिसल्यासारखं वाटत आहे. बघूया तरीसुद्धा अजून पुढच्या दहा मिनिटामध्ये आपल्याला पूर्ण कळेल की मार्केट स्थिती काय आहे आणि बाजारभाव काय आहे. अजून एक मला वाटतं अजून एक आपण या ठिकाणी उन्हाळी कांदा क्वालिटी कांदा आहे, त्याच्यामुळं इथं लिलाव बघायचा आहे आपल्याला. उन्हाळी कांदा आहे इथं, एवढे सात आठ वक्कल बघूया, जास्त नाही. त्यानंतर नवीन कांद्याकडे जाऊया. सोळा रुपये चालू आहे जो सरासरी मार्केट आहे, सतरा रुपये पोहोचलेला आहे. रॉयल शेतकरी शहात्तर चौतीस जुना कांद्याचाच लिलाव आपण बघत आहोत.
सतरा क्वालिटी हो कोणे शेतकरी सतरा हा एक हजार ग्यारह
ओके, सतरा रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढचा वक्कल बघूया.
साडे तेरा साडे तेरा साडे तेरा आहे साडे तेरा जिके
सतरा रुपये, त्याच्या पुढं साडे तेरा रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं बावीस रुपये चालू आहे. साईज आहे कांद्याला.
बावीस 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 साडे बावीस तेवीस जमलं तर तेवीस क्वालिटी आहे ना तेवीस तेवीस
तेवीस रुपयेपर्यंत चालू आहे. मगाशी सारखा साईज आहे कांद्याला, कलर पण आहे, निवड व्यवस्थित आहे.
याद करो दो हजार एकवीस बावीस कोणी शेतकरी बावीस बावीस एम जिके
ओके, बावीस रुपये फायनल गेलेला आहे. तो शंभर रुपये रिटर्न आला, बावीस रुपयेपर्यंत गेलेला आहे.
तेरा जिके तीन वार
हा सतरा रुपये गेलेला होता,
अठरा अठरा सौ
हा बावीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. कांदा बघू शकता तुम्ही, बावीस रुपयाने गेलेला. सर्व प्रकारचे कांदे मी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. कांद्यामध्ये नेमका काय आहे, कसा गेलेला आहे. आता पुढे अठरा रुपये चालू आहे आणि जसा तेवीस रुपयेपर्यंत मगाशी गेलेला आहे तसा वक्कल अजून एक तिथं आपल्याला बघायला भेटत आहे. तो तेवीस रुपयेपर्यंत, अडीच हजार रुपयेपर्यंत जातोय का ते बघायचं आहे. अठरा रुपये आता लिलाव चालू आहे, त्याच्या पुढचं वक्कल बघायचं आपल्याला.
अठरा सौ कधी अठरा सौ सोळा सौ सतरा सौ
अण्णा एक मिनिट आओ ना, क्वालिटी करून खुला करा.
एकशे तीन लाईक, धन्यवाद सर्वांना. लाईक करून घेत आहात तुम्ही. फक्त जो
सतरा सौ, सतरा सौ, सतरा, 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 सतरा. ये लो पहला पहला मोटा मोटा. सतरा, सतरा, सतरा नहीं, सतरा एम सतरा, सतरा नीचे तीन बार और अठरा एकोणीस दो हजार
पुढचा लॉट बघूया.
एकवीस, साडे एकवीस,
एकवीस रुपये साडे एकवीस रुपये चालू आहे. हा अलीकडचा सतरा रुपये गेलेला आहे. क्वालिटी कांदा आहे. अजून
साडे एकवीस, साडे एकवीस,
झालं, पुढच्या दोन मिनिटात नवीन कांद्याकडे जातो मी.
साडे एकवीस, साडे एकवीस.
ए
हा एम बावीस, हो एम बावीस, एम बावीस, ये साल जीके बावीस, जीके
ए लखन उगा एक लावायला ये लावायला.
बावीस, वो पंचवीस छब्बीस काढले का? बावीस, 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 बावीस.
नवीन कांद्याकडे जातोय. बावीस ते साडे बावीस रुपयेपर्यंत तो कांदा तो वक्कल जाणार आहे. बघूया नवीन कांदा असेल तर नवीन कांदा दाखवण्याचा मी प्रयत्न करतो.
ओ यशवंत, ओ यशवंत,
दोन मिनिटं थांबा शेतकरी मित्रांनो, नवीन कांदा अजून दिसत नाहीये.
ओ यशवंत.
बघूया कुठं आहे का नवीन कांदा. ओके, इथं गरवा आहे नवीन कांदा. ओके, हजार रुपये गेलेला आहे गरवा नवीन कांदा. प्रयत्न चालू आहे शेतकरी मित्रांनो. नवीन कांद्याचा लिलाव थोडा उशीर आहे. तो नवीन कांदा आउटसाईडला आहे जास्त करून, त्याच्यामुळे आपल्याला लवकर नवीन कांदा दिसत नाही आहे. बघूया पुढं बघूया, दोन मिनिटं थांबा. हा बघू शकता तुम्ही, हजार रुपयाने गेलेला आहे. गरवा आहे, नवीन गरवा हजार रुपयाने गेलेला आहे. थोडं खराब माल पडलेला आहे. जवळजवळ एकशे तेहतीस लाईक. ज्यांनी ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांना विनंती आहे व्हिडिओला लाईक करून घ्या.
या ठिकाणी नवीन कांद्याचा लिलाव बहुतेक झालेला आहे, बहुतेक चालू आहे किंवा झालेला आहे. बघूया लिलाव कोणीकडे सरकतोय. ओ विचारा की कसं गेला, कसं गेलंय?
ते पंधराशे गेलं बा.
पंधराशे.
हा.
आणि हे
कोणाला क्या बोल रहा है वो? ते पण पंधराशे गेलं. नवीन आहे, नवीन.
ओके, पंधराशे रुपये गेलेला आहे. झालाय का लिलाव?
हा, निराजा.
ओके, पंधराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. तरी मी तुम्हाला साईज दाखवतो. झालेला आहे लिलाव. तिकडचा लिलाव, उन्हाळी कांद्याचा लिलाव, जुन्या कांद्याचा बाजारभाव आपण बघत होतो, त्याच्यामुळं इथला कांदा झालेला आहे, लिलाव झालेला आहे. एकदा तुम्ही बघून घेऊ शकता. पंधरा रुपयापर्यंत असा बाजारभाव गेलेला आहे. हा, सोलापूर मार्केट, सोलापूर कांदा मार्केट टाका येतं. शेतकरी मित्र नमस्कार मालक. काय भाव तुम्ही माल दिसत नाही?
अजून नाही माल पंधरा तारखेच्या पुढे चालू होता.
काल परवा बी नव्हता.
या पंधरा तारखेच्या पुढे दुकान चालू रोज हे करा.
ओके ओके, हे झालं झालं का व्हायचं?
झालं झालं.
ओके. अजून माल थोडा थोडा शॉर्टेज येतोय, तेवढा पाहिजे तसा आपल्याला मार्केटमध्ये नवीन कांदा दिसत नाही आहे. तर काही ठिकाणी पंधरा रुपये आणि आपल्याला सुरुवातीला एन एन डी यांच्या लिलावामध्ये सुद्धा नवीन कांद्याचा बाजारभाव बघितलेला आहोत आपण. ज्यांनी ज्यांनी नवीन कांद्यासाठी आत्ता आलेले आहेत, जॉईन झालेले आहेत, व्हिडिओ बघत आहेत, त्यांच्यासाठी एक चार पाच लॉट नवीन कांद्याचे सुरुवातीला आपण व्हिडिओ बनवलेला म्हणजे शूट घेतलेला आहे, तर तुम्ही सुरुवातीचा व्हिडिओ बघू शकता. तर जुना उन्हाळी कांद्याचा जो लॉट आहे तो आपल्याला एक नंबर मार्केट आपल्याला साडेसतरा रुपयेपासून वीस रुपयेपर्यंत फक्त साईज असलेल्या कांद्याला गेलेला आहेत. क्वचित लॉट हे बा तेवीस रुपये आणि चोवीस रुपयेपर्यंत गेलेला आहे, एक दोन लॉट जास्त नाही. आणि त्यातच सरासरी मार्केट जो आहे जुना उन्हाळी कांद्याचा सरासरी बाजारभाव तो सोळा रुपये सतरा रुपयेपर्यंत आहे. आणि नवीन कांदासुद्धा तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर उद्या आहे रविवार, काही अपडेट असतील तर मी संध्याकाळी व्हिडिओ किंवा उद्या टाकण्याचा प्रयत्न करेन. तर भेटू आता सोमवारी, तोपर्यंत एक रिक्वेस्ट आहे सर्व, आता किती जण आहेत आता बहुतेक कमी झाले असतील, हां साडेतीनशेच्या जवळ लोकं आहेत. होईल तेवढं पॉसिबल असेल तेवढं व्हिडिओला शेअर करा, ग्रुपमध्ये पाठवा.
आदोरे भीमराव यांचा कमेंट आहे. धन्यवाद आदोरे. जय जवान जय किसान. आदोरे भीमराव मार्केटमध्ये आले होते, भेटलो आहे मी, आपण भेटलो, पण तुम्ही चहा पाजवलं नाही आपल्याला. <laughs> आदोरे भीमराव धन्यवाद सर. ओके धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करत चला. एक महिन्यात बाजार वाढतील का लाल कांदा? भरत यांचा कमेंट आहे, एक महिन्यात बाजारभाव वाढेल का? बघा शक्यता आहे, इथून वाढण्याचा चान्सेस आहे, पण मी सांगत नाही, असं गॅरंटी सांगत नाही, कारण अचूक बाजारभाव अपडेट कोणीही देऊ शकत नाही, वाढेल का नाही म्हणून. उगं तुम्हाला आशा लावून किंवा फसवण्याचं काम मी करत नसतो, त्याच्यामुळं मला सांगता येत नाही आणि मला काही कोणीही सांगू शकत नाही बाजारभाव वाढेल का कमी होईल. तर याच्यासोबतच अर्धा तास जवळजवळ झालेला आहे. व्हिडिओला आता आपण थांबवतोय. जय जवान जय किसान.